तो भात हलव ना त्याचा तू. त्याला नाही होत भात हलवून.
आता काही त्याचा हात थोडीच मोडलेला आहे काही?
नाही, तसं नाही, सवय नाही.
मग लागेल की सवय, त्याशिवाय सवय लागणार नाही.
नाही लागला आता. जड आहे बा आता काय. वापरच नाही त्याला आता. बाबा.
थांबा, मी हे बंद करून आले.
अरे, गणपतीच्या पाय पड. असं लांबून असं पड. हां. हम्म.
खमाज वाजेल, खमाज, खमाज वाजेल.
हम्म.
सरळ.
आता खुल्ला कर ना जरा. लगेच बोट नको करू तिथं.
अरे देवा, तरी म्हणले एवढी अक्कल कुठून आले सगळीच.
इथे एक हात ठेव.
वा वा, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या, टाळ्या वाजव, टाळ्या.
वाजव दुसरं.
काय आवाज
येई सोगी.
घे दुसरं आता.
कुठलं?
कुठलंही घे, तुला येतंय ते.
त्यालाच त्याची सवय लागू दे ना आई.
पंचपदी तरी म्हणायची, पण कोपऱ्याला जर इथं नसते धरायचं, इथं ये बा, इथं असं धरतात.
हा, मग तुम्ही सांगा ना तसं तो, कारण अरे तो हुशार आहे.
सांगितले. तसं नाही, असं नाही, हे असं इथं.
इथे एक अंगठा धर असा.
नाही, हाताला हाताला रग लागत नको.
एक अंगठा तिथं.
असं.
तसंच पकडलं तुम्ही आधी.
हा, हुशार आहे तू, तुला जसं जमतं तसं कर.
हे का बरं चिटकवलंय?
ते मला शिकायचंय ना.
केले गडबड काहीतरी. अरे मला ना भयंकर म्हणजे हे झालंय. आधीच वाट लावली तिनंच त्या याची, आणि आता परत हे केलंय तिनं.
आ
बरं का,
आ
हा, हो दे, जाऊ दे, हा चला.
परत ते कागद चिकटवले त्याला.
काढू नको.
हो दे, चल.
काय
हा हा
हा.
वाजव ना, कशाला टाइम
थांब, तो
आम्हाला
घालवतो.
आठवतोय अजून.
आठवतंय अजून एक कुठलं मग झालेले तेच का बरं?
मागे नका लागू, थांबा. कलाकार माणूस आहे, असं मागे लागू नका. प्रेक्षक थांबलेले आहेत. प्रेक्षक इकडं बघ, प्रेक्षक.
वृंदावनी सारंग.
ओके.
कर.
स्टार्ट. असा हात कर, कर असा हात. हां.
वा वा, सुंदर, अतिउत्तम. टाळ्या वाजव बुड्डी, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव पप्पा, टाळ्या वाजवा.
ए बापू, ते काय करतात?
हां हां.
वाजवत नाही बरोबर तर काय काय वाजवत नाही बरोबर तर काय.
नाही नाही, बघ ते काय करतात.
हा, हा. हा? आता गाणं एखादं होऊन जाऊ द्या, मग लता जंगलींचा राग कंट्रोलला येईल.
गाणं पण वाजवणार तू तू
नको ना बाळा त्याला हात लावू.
त्याला हात नाही लावायचा.
आता आणि खुला आलो जवळ जवळ तरी तिथं नको जाऊ.
हां, थोडक्यात ती काय सांगते, किडे करू नको.
माझा हात पोचतो तेवढाच हलवणार मी.
पोचते म्हणजे
हा इकडे एवढा नाही जात असा.
अरे मग तू पुढं सर ना तिकडे.
तुम्ही येऊन बसा.
हा भाता नाही तिकडे जात, हा एवढाच राहतो.
हा मग तेवढाच ना, तो जात नाही तुझ्या हात असं कर, तिथल्या तिथंच हे करते तू.
लईच पेटीचं शिक्षण दिसतंय.
मग
अरे शिक्षणाचं काय घेऊन बसले तू?
चला, थांबा थांबा.
एवढंच करणार काय नाही करत.
चल.
थांब वाचू दे.
कोणतं कोणतं?
नाचता येणं अंगावर वाकडं झालंय तुझं ते.
तुम्हाला
आची.
करायचं ना मग.
बोलायचं आपलं आपलं आपण काय खरं नाही बाबा.
हम्म,
आठवलेलं आहे, आठवलेलं आहे. प्रेक्षकगण ऐका, तुला ऐकू येतंय का?
हा.
येत आहे नक्की?
हम्म. कर कष्ट.
Yes, start. <laughs> मी गाऊ का?
वा वा, सुंदर.
आलाप चांगला द्यायचा रे बाळा. तीनच झाले तर आता एक धर, एक कर, तीन नाही करायचे, पाच किंवा.
आधी उत्तम. नाही, आता गाणं म्हणायचं राहिलं ना.
नको.
हा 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 हा, म्हणून म्हणून लगेच लक्षात राहते त्याच्या, म्हणून मग गेलं ना.
अरे ते म्हंटल ना, ते नोटेशन वेगळं.
हा
म्हणणार आहे की नाही आता तू?
म्हण.
दे मग चिकन रस्सा परत असं दिलं.
बोल.
म्हण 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 गाणं म्हणून करूया.
<laughs> अरे दोस्त, गाणं तो गाना पडेगा ना.
बुक बुक गाईल मी, ते आलाप ताना पण गाईल.
हा.
हा घे, हा घे घे घे.
तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, और न से नयन मिला वत हो, और न से नयन मिला वत हो, हमसे करत तुमरा, हम हमसे करत तुम आर, तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, कहा कहू कछु बन नहीं आवे, कहा कहू कछु बन नहीं आवे, ऐसो ऐसो धी टलंगरवा तोरे, ऐसो धी टलंगरवा तोरे, हमसे करत तुम्हारा, हमसे करत तुम्हारा, तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, सारे ग सारे ग रे सारे ध सा, तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, सारे ग प ग सारे ग रे सारे ध, तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, सारे ग प ग ग प ध सा ध प ग प ध सा, सा सा ध प सा सा ध प सा सा ध प ग रे. तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, कहा कहो कछु बन नहीं आवे, कहा कहूँ कछु बन नहीं आवे. सा ध सा सा ध प ध प ध सा कहा कहूँ कछु बन नहीं आवे. सा रे सा सा ध प ध प ध सा कहा कहूँ कछु बन नहीं आवे. सा रे ग प रे सा सा ध प ध प ध सा कहा कहूँ कछु बन नहीं आवे. ऐसो धी तलंगरवा तोरे, ऐसो धी तलंगरवा तोरे, हमसे करत तुमरा हार, हमसे हमसे करत तुम हार. तुम्ही हम संग जी बोल पिहर, तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, तुम्ही हम संग जी सा ग प द प ग प ग प द प ग रे, तुम्ही हम संग जी सा रे ग प द सा द प ग प द प ग रे, तुम्ही हम संग जी सा रे ग प द सा रे रे ग प द प ग रे सा, तुम्ही हम संग जी सा सा द प ग रे सा सा रे ग प द ध सा, तुम्ही हम संग जी सा सा द प सा सा द प सा सा द प ग रे सा, तुम्ही हम संग जी बोल पिहरवा, तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा, तुम्ही हम संग जीना, तुम्ही हम संग जी, तुम्ही हम संग जीना बोल पिहरवा.
वा, जबरदस्त. टाळ्या वाजव, टाळ्या वाजवा, टाळ्या. प्रेक्षक फुकट बसलेले आहेत.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तंबाखू बिडी काय मिळणार नाही तुम्हाला. Okay okay. तुम्हाला एक 1.25 रुपयाचं बक्षीस माझ्याकडून.
त्याला म्हणलं कुंकमापेक्षा बघत घेतात.
1 रुपये 25 पैसे, 1.25 रुपयाचं बक्षीस.
1 रुपया 25 पैसे.
हं.